प्रेक्षक मित्रांनो, सकाळी झोपेतून उठल्यानंतर पहिलं पाऊल जमिनीवर टाकताच टाचेत कळ येणं, दोन चार पावलं चाललं तरी पाय जड झाल्यासारखं वाटणं किंवा थोडंसं काम केल्यावरच दम लागणं, हे सगळं तुम्हालाही जाणवतं का? अनेकजण अशा वेळी मनातच म्हणतात, वय वाढत चाललंय त्यामुळे असं होत असणार, आणि हळूहळू या त्रासाला आपण सवय मानू लागतो. पण खरं सांगायचं झालं तर शरीरात होणारे हे छोटे छोटे बदलही काहीही कारण नसताना होत नाही, ते आपल्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचा प्रयत्न करत असतात. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत. पायात येणारी कमजोरी, थकवा किंवा वेदना हे केवळ वयाचं लक्षण नाही, हा तुमच्या शरीराचा स्पष्ट इशारा आहे. शरीर जणू आपल्याला सांगतंय, माझ्यात काहीतरी कमी पडतंय, माझ्याकडे दुर्लक्ष करू नका. हाडं, स्नायू, सांधे आणि रक्ताभिसरण यामध्ये कुठेतरी पोषणाची, हालचालींची किंवा सवयींची कमतरता निर्माण झाली की मग असे संकेत मिळू लागतात. योग्य वेळी हे संकेत ओळखले नाही तर पुढे त्रास वाढतच जातो. पण प्रेक्षक मित्रांनो, आनंदाची गोष्ट ही की यावरील उपाय कुठल्याही महागड्या औषधांमध्ये आहे ना सतत घ्याव्या लागणाऱ्या सप्लिमेंटच्या बाटल्यांमध्ये. खरं तर याचा उपाय आपल्या स्वयंपाकघरातच लपलेला आहे. आज आपण पायांची ताकद कमी होण्यामागची खरी कारणं कोणती आहेत आणि असे पाच देशी उपायसुद्धा त्यासोबतच बघणार आहोत, जी हाडं, स्नायू आणि सांधे आतून मजबूत करतात. तर प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाय म्हणजे केवळ आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणारे अवयव नाही, तर संपूर्ण शरीराचा तोल, ताकद आणि आधार याच पायांवर अवलंबून असतो. आपण उभे राहतो, चालतो, काम करतो, धावतो, हे सगळं पायांच्या मदतीनेच शक्य होतं. पायांमध्ये हाड, स्नायू, नस, रक्तवाहिन्या आणि सांधे यांचे अतिशय सूक्ष्म आणि अचूक समन्वयाने काम चालू असतं. त्यामुळे जेव्हा पाय कमजोर होऊ लागतात तेव्हा त्याचा परिणाम फक्त चालण्यावरच नाही तर संपूर्ण शरीराच्या कार्यक्षमतेवर देखील दिसून येतो. अनेकदा लोक पाय दुखणे, जडपणा किंवा थकवा याकडे दुर्लक्ष करतात, पण प्रत्यक्षात हे शरीर देत असलेले गंभीर इशारे असतात. वय वाढत गेल्यानंतर पाय कमजोर होण्यामागं सर्वात मोठं कारण म्हणजे शरीरातील पोषक तत्व आणि त्यांची कमतरता. कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन आणि लोह ही मूलभूत तत्व जर पुरेशा प्रमाणात मिळाली नाही तर हाडांची घनता कमी होऊ लागते आणि हाडं आतून पोकळ आणि ठिसूळ होऊ लागतात. त्याचबरोबर स्नायूंना आवश्यक असलेले प्रोटीन न मिळाल्यामुळे स्नायू लवकर थकतात, ताकद टिकत नाही आणि थोड्याशा मेहनतीने पायांमध्ये गोळे यायला सुरुवात होते. अनेकांना वाटतं की ही समस्या फक्त म्हातारपणात येते, पण चुकीचा आहार, पचनाच्या तक्रारी आणि जीवनशैलीमुळे ही कमतरता अगदी मध्यम वयातही दिसू लागते.
दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरातील आतील सूज, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये इन्फ्लेमेशन असं म्हटलं जातं. ही सूज बाहेरून दिसत नाही, त्यामुळे अनेक लोकांना तिची जाणीवसुद्धा होत नाही. मात्र ही सूज हळूहळू सांधे, स्नायू आणि नसांवर परिणाम करून त्यांना कमजोर बनवते. याच कारणामुळे सकाळी उठल्यावर पाय आखडलेले वाटतात, थोड्या वेळाने चालल्यानंतर वेदना वाढतात किंवा सांध्यांमध्ये कडकपणा जाणवतो. अशा तक्रारी सुरू व्हायला लागतात. दीर्घकाळ अशी सूज शरीरात राहिली तर संधिवात, आर्थरायटिस यासारख्या आजारांचा धोकाही वाढू शकतो. याचा थेट परिणाम पायांच्या ताकदीवर होतो. तिसरं आणि आजच्या काळात सगळ्यात सामान्य कारण म्हणजे कमी हालचाल आणि बसून राहण्याची सवय. आजचं जीवन जास्त बसणं, कमी चालणं आणि सूर्यप्रकाशाचा अभाव याभोवती फिरतं. ऑफिसचे काम असतील, मोबाईल आणि टी व्ही समोर घालवलेला वेळ असेल, यामुळे पायांचे स्नायू पुरेसे वापरात येत नाही. जेव्हा स्नायू नियमित हालचालीत नसतात तेव्हा त्यांची ताकद कमी होते आणि रक्ताभिसरणही मंदावते. सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळे शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता निर्माण होते, जे कॅल्शियम शोषणासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे हळूहळू पाय कमजोर होऊ लागतात. मात्र यासाठी घाबरण्याची काही गरज नाही, कारण योग्य आहार, हालचाल आणि काही सोप्या उपायांनी ही कमजोरी नक्कीच दूर करता येऊ शकते. आता आपण त्याच उपायांकडे वळणार आहोत. पहिली गोष्ट आहे मोड आलेले हरभरे. प्रेक्षक मित्रांनो, घोड्यासारखी ताकद हा वाक्प्रचार आपण नेहमी ऐकतो, पण त्यामागचं खरं कारण फार थोड्या लोकांनाच माहीत असतं. घोडा कायम सक्रिय, ताकदवान आणि सहनशक्तीने भरलेला असतो. आपल्या शरीरालाही अशीच नैसर्गिक ताकद हवी असेल तर मोड आलेले हरभरे हा एक अत्यंत प्रभावी आणि देशी उपाय आहे. फार महागडे पदार्थ न खाता घरच्या घरी स्नायूंना बळ देणारा हा साधा उपाय आहे. मात्र अनेक लोक याकडे लक्षच देत नाही. मोड आलेले हरभरे म्हणजे प्रोटीन, लोह आणि फायबर यांचा अत्यंत संतुलित आणि नैसर्गिक संगम आहे, जो शरीराच्या एकूण ताकदीसाठी खूपच उपयुक्त ठरतो. यामधील भरपूर प्रमाणातील प्रोटीन स्नायूंना आतून मजबूत करतं, स्नायूंची झीज कमी करतं आणि पायांची ताकद हळूहळू वाढवायला मदत करतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर येणारा थकवा, चालताना जाणवणारा अशक्तपणा किंवा जडपणा कमी होतो आणि शरीरात काम करण्याची क्षमता वाढते. तसंच मोड आलेल्या हरभऱ्यातील लोह रक्ताभिसरण सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावते, ज्यामुळे पायांपर्यंत योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि पोषक घटक पोहोचू लागतात. यामुळे चालताना किंवा उभं राहिल्यावर लवकर दम लागणं कमी होतं. यासोबतच फायबर पचनसंस्थेला मजबूत करतं, तसंच आतड्यांची स्वच्छता राखायला मदत करतं आणि शरीरात साचलेले विषारी घटक बाहेर टाकण्यासही उपयोगी ठरतं.
परिणामी शरीर हलकं वाटू लागतं, पोटाच्या तक्रारी कमी होतात आणि दिवसभर ऊर्जावान, ताजंतवानं राहायला मदत मिळते. प्रेक्षक मित्रांनो, हे हरभरे खायची पद्धतही तितकीच महत्त्वाची आहे. रात्री झोपण्यापूर्वी हरभरे स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घाला, जेणेकरून ते मऊ होतील. सकाळी त्यांना मोड काढा आणि थोडा वेळ तसेच ठेवा. त्यानंतर हे मोड आलेले हरभरे हलकेच वाफवून घ्या, जेणेकरून पचनात सोपे जातील. यांची साधी कोशिंबीर किंवा त्यामध्ये थोडं लिंबू, मीठ किंवा आवडीनुसार थोडी कोथिंबीर घालून खाल्ल्यास चवही छान लागते आणि पोषणही भरपूर मिळतं. प्रेक्षक मित्रांनो, इथं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे विशेषतः वयस्क व्यक्तींनी कच्चे मोड आलेले हरभरे टाळावे. कच्चे मोड काही वेळा पचनासाठी जड ठरू शकतात आणि पोटात गॅस किंवा अस्वस्थता निर्माण करू शकतात. त्यामुळे थोडेसे शिजवलेले किंवा वाफवलेले हरभरेच खाणं अधिक सुरक्षित आणि फायदेशीर ठरतं. योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतले तर मोड आलेले हरभरे स्नायू मजबूत करण्यासाठी एक नैसर्गिक मसल बिल्डर ठरू शकतं. प्रेक्षक मित्रांनो, आपण लहानपणापासूनच एक वाक्य ऐकत आलो आहोत, दूध प्या आणि हाडे मजबूत करा. तर ह्या वाक्यामध्ये काही चुकीचं नाही, पण अनेकांना हे माहितीही नसतं की आपल्या स्वयंपाकघरात असलेले साधे तीळ हे दुधापेक्षाही कितीतरी पटीने जास्त ताकदवान ठरू शकतं. विशेषतः ज्यांना दूध पचत नाही किंवा जे रोज पुरेसे दूध घेत नाही त्यांच्यासाठी तीळ हाडांसाठी एक नैसर्गिक वरदान आहे. कमी खर्चामध्ये सहज उपलब्ध आणि प्रचंड शोषण मूल्य असलेला हा पदार्थ आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. तीळ म्हणजे खरं तर कॅल्शियमचा खजिनाच आहे. यासोबतच त्यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंकसारखी महत्त्वाची खनिज मोठ्या प्रमाणात असतात. ही सगळी पोषक तत्व एकत्र येऊन हाडांची घनता वाढवायला मदत करतात, म्हणजेच हाड आतून मजबूत, टिकाऊ बनतात. यामुळे वय वाढल्यावर होणारी हाडांची झीज कमी होते, पायांच्या स्नायूंना आवश्यक बळ मिळतं आणि रात्री झोपेत किंवा चालताना येणारे पायाचे गोळेही हळूहळू कमी होऊ लागतात. तीळ खाण्याची योग्य पद्धत म्हणजे रोज सकाळी उपाशीपोटी किंवा नाश्ता केल्यानंतर एक चमचा भाजलेले तीळ नीट चावून खाल्ल्यास त्यातील कॅल्शियम आणि इतर खनिज शरीरात चांगल्या प्रकारे शोषले जातात. भाजलेले तीळ पचनाला हलके असतात आणि त्यांची उष्णताही काही प्रमाणात संतुलित झालेली असते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये गुळासोबत तीळ खाण्याची आपली परंपरा ही केवळ चवीनुसार नाही तर आरोग्याच्या दृष्टीने देखील फार मोठी देणगी आहे. मित्रांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ उष्ण प्रकृतीचे असतात, त्यामुळे त्यांचा अतिरेक केल्यास पोट बिघडणं, ॲसिडिटी किंवा उष्णतेशी संबंधित त्रास होऊ शकतो. म्हणून रोजच्या आहारामध्ये तीळ प्रमाणातच घ्यावे. योग्य प्रमाणात, योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने घेतले तर तीळ खरंच कॅल्शियम बॉम्ब ठरतात आणि हाडं, सांधे, पायांची ताकद वाढवण्यात मोठी मदत करतात.
आयुर्वेदामध्ये मेथी दाण्यांना सांध्यासाठी एक अत्यंत प्रभावी औषधी मानलं गेलं आहे आणि यामागे ठोस कारण आहे. अनेक वर्षापासून सांधेदुखी, गुडघेदुखी, सूज आणि हालचालींमध्ये येणारा त्रास कमी करण्यासाठी मेथीचा उपयोग केला जातो. विशेषतः वय वाढल्यानंतर किंवा सतत उभं राहणं, चालणं, कामाचा ताण यामुळे जेव्हा सांधे थकतात तेव्हा मेथीदाणे शरीराला आतून आधार देण्याचं काम करतात. मेथीमध्ये असलेले नैसर्गिक घटक सूज कमी करण्यास मदत करतात. सांध्यांमध्ये होणारी जळजळ किंवा सूज ही वेदनांचे मुख्य कारण असते आणि मेथी ही हळूहळू कमी करते. त्यामुळे गुडघे, टाचा, पायांचे सांधे किंवा बोटांमध्ये जाणवणारा कडकपणा कमी होतो. नियमित आणि योग्य पद्धतीने मेथी खाल्ल्यास चालताना होणाऱ्या वेदना कमी होऊ लागतात. तसंच मेथीदाणे केवळ सांध्यावरच नाही तर स्नायूंवरही सकारात्मक परिणाम करतात. हे दाणे स्नायूंना आवश्यक ऊर्जा देतात, थकवा कमी करतात आणि शरीरात बळ निर्माण करतात. सकाळी उठल्यावर अंगात जडपणा, कमजोरी किंवा आळस वाटत असेल तर मेथी दाण्यांचा हा साधा उपाय शरीराला पुन्हा सक्रिय करण्यास मदत करू शकतो. त्यामुळे दिवसभर काम करण्याची ताकद वाढते आणि शरीर अधिक स्थिर वाटू लागतं. मेथीदाणे घेण्याची पद्धत खूप सोपी आहे, पण ती योग्य रीतीने केली तरच त्याचा संपूर्ण फायदा मिळतो. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथीदाणे एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घाला. सकाळी उठल्यावर सर्वात आधी ते पाणी प्या आणि नंतर मेथीचे दाणे नीट चावून खा. ही सवय नियमितपणे केल्यास काही दिवसातच सांध्यांमधील कडकपणा, सूज आणि वेदना कमी झाल्याचं अनेकांना जाणवू लागतं. मात्र इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. जर तुम्ही डायबिटीज किंवा रक्तदाबासाठी औषधं घेत असाल तर मेथीदाणे रोज सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य ठरेल, कारण मेथी साखर आणि बी पीवर परिणाम करू शकतं. तसेच गर्भवती महिलांनी मेथी दाण्यांचा वापर टाळावा. योग्य सल्ल्याने आणि योग्य प्रमाणात घेतले तर मेथीदाणे खरोखरच एक प्रभावी जॉईंट हीलर ठरू शकतात. आता त्यानंतरची गोष्ट म्हणजे हळदीचे दूध. जर तुम्हाला सतत पाय दुखणं, सांधे आखडलेले वाटणं किंवा रात्री वेदनेमुळे नीट झोप न लागणं असा त्रास होत असेल तर हळदीचं दूध हे अतिशय प्रभावी आणि नैसर्गिक उपाय ठरू शकतं. आपल्या घरात सहज उपलब्ध असलेलं हे पेय अनेक वेळा दुर्लक्षित केलं जातं, पण खरं तर नैसर्गिक पेन किलरसारखं हे काम करत असतं. औषधांच्या सवयी न लावता शरीराला आराम देणारा हा पारंपरिक उपाय आयुर्वेदामध्ये फार महत्त्वाचा मानला गेला आहे.
हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन हे एक शक्तिशाली अँटी इन्फ्लमेटरी घटक आहे, जो शरीरातील सूज, जळजळ आणि वेदना कमी करण्यास मदत करतो. सांध्यांमध्ये सूज निर्माण झाली की वेदना वाढतात आणि हालचाल कठीण होते. अशा वेळी कर्क्युमिन आतून काम करून ही सूज हळूहळू कमी करतं. त्यामुळे पायांचे दुखणे, गुडघ्यांचा कडकपणा आणि रात्री होणारी अस्वस्थता कमी होण्यास मदत मिळते आणि झोपेची गुणवत्ता देखील सुधारते. हळद आणि दूध एकत्र घेतल्याने याचा फायदा अजूनच वाढतो. दूध हाडांना आवश्यक असलेले कॅल्शियम पुरवतं, ज्यामुळे हाडं मजबूत होतात आणि दीर्घकाळ टिकतात. तसंच सांध्यांमधील सूज कमी करून सांधे आणि स्नायूंना आराम देतं. म्हणजेच हळद आणि दूध ही जोडी हाडं मजबूत करणं आणि वेदना कमी करणं हे दोन्ही काम एकाच वेळी करतं. म्हणूनच याला डबल फायदा असं म्हटलं जाऊ शकतं. प्रेक्षक मित्रांनो, उपाय योग्य पद्धतीने करणं खूप महत्त्वाचं आहे. रात्री झोपण्याआधी एक ग्लास कोमट दूध घ्या, त्यात अर्धा चमचा हळद मिसळा आणि चिमूटभर काळी मिरी नक्की टाका. काळी मिरी खूप महत्त्वाची आहे, कारण तिच्यामुळे हळदीतील कर्क्युमिन शरीरामध्ये व्यवस्थितपणे शोषलं जातं. मात्र जर तुम्हाला मधुमेह, लो बी पी किंवा पित्ताचा त्रास होत असेल तर हा उपाय नियमित सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा एकदा सल्ला अवश्य घ्या. योग्य सल्ल्याने घेतल्यास हळदीचं दूध खरोखर एक प्रभावी अँटी इन्फ्लमेटरी टॉनिक ठरू शकतं. प्रेक्षक मित्रांनो, पुढचा पदार्थ आहे बदाम. बदाम म्हणजे फक्त मेंदूसाठीच उपयुक्त असतो का? तर नाही. खरं तर बदामांचा फायदा केवळ स्मरणशक्तीपुरताच मर्यादित नाही, तर बदाम हे हाडं, स्नायू आणि शरीरातील एकूण ऊर्जेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामध्ये असलेली प्रथिनं, निरोगी फॅट्स, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई हे घटक शरीराला आतून बळ देतात. त्यामुळे थकवा कमी होतो आणि काम करण्याची क्षमता वाढते. नियमितपणे योग्य प्रमाणात बदाम खाल्ल्यास हाडांची मजबूती टिकून राहायला मदत होते आणि स्नायूंना आवश्यक असलेली ताकद मिळते. विशेषतः सकाळी उठल्यावर अंगात जडपणा, कमजोरी किंवा दिवसभर लवकर थकवा जाणवत असेल तर बदाम शरीराला आवश्यक ऊर्जा पुरवतं. त्यामुळे चालताना पायांना बळ मिळतं, स्नायूंमध्ये स्थिरता येते आणि दिवसभर उत्साही वाटायला मदत होतं. बदाम खाण्याची योग्य पद्धत फार महत्त्वाची आहे. रात्री झोपण्यापूर्वीच पाच ते सहा बदाम स्वच्छ पाण्यात भिजत घाला. सकाळी उठल्यानंतर त्याची साल काढून नंतर ते तुम्ही खा. साल काढणं महत्त्वाचं आहे, कारण बदामाची साल पचनासाठी थोडी जड असते, त्यामुळे आतल्या पोषक घटकांचे शोषण कमी होऊ शकतं. साल काढलेले बदाम शरीराला लवकर आणि जास्त फायदा देतात. पण मित्रांनो, इथे ही खबरदारी घेणं सुद्धा गरजेचं आहे. बदाम जरी पौष्टिक असले तरी त्याचा अतिरेक टाळणं गरजेचं आहे. जास्त प्रमाणात बदाम खाल्ल्यास पोटावर ताण येऊ शकतो. तसेच ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी बदाम खाताना विशेष सावधगिरी बाळगली पाहिजे.
गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतले तर बदाम खरंच स्ट्रेंथ आणि एनर्जी देणारा उत्तम उपाय ठरू शकतो. अनेकदा आपण फक्त पौष्टिक आहारावरच भर देतो आणि शरीराची हालचाल कमी करतो, जे खूप चुकीचं आहे. खरं तर शरीराला खरी ताकद मिळवण्यासाठी आहार आणि हालचाल ह्या दोनही गोष्टींचा समतोल असणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपण फक्त खाल्लं आणि शरीराला सक्रिय ठेवलं नाही तर रक्ताभिसरण, स्नायूंची सक्रियता आणि पोषक तत्वांचे शोषण योग्य प्रकारे होत नाही. त्यामुळे खाल्लेल्या अन्नाचा संपूर्ण फायदा होऊ शकत नाही. आपण पायांमध्ये जडपणा, थकवा किंवा वेदना जाणवू लागतात. दररोज पंधरा ते वीस मिनिटे चालण्याची सवय शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चालल्याने पायांचे स्नायू सक्रिय होतात, रक्ताभिसरण सुधारतं, सांध्यांमध्ये लवचिकता येते आणि पायांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते. यामुळे चालताना दम लागणं कमी होतं आणि अंग हलकं जाणवू लागतं. तसेच चालण्याने हृदयाचे कार्यही सुधारतं आणि शरीरामध्ये नैसर्गिक ऊर्जाची पातळी वाढते, जी दिवसभर काम करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सकाळी हलकं स्ट्रेचिंग करणं देखील खूप फायदेशीर ठरतं. स्ट्रेचिंगमुळे सांध्यांमधील कडकपणा कमी होतो, स्नायू लवचिक राहतात आणि हालचालींमध्ये सहजता येते. शरीरातील रक्ताभिसरण आणि पेशींमध्ये ऑक्सिजन पुरवठा सुधारतो. स्ट्रेचिंग स्नायूंना बळ देतं आणि पाय अधिक सशक्त बनवतं. सकाळचा सूर्यप्रकाश हा आणखी एक नैसर्गिक उपाय आहे, जो शरीरासाठी आवश्यक व्हिटॅमिन डी तयार करतो. व्हिटॅमिन डी हाडांच्या मजबूतीसाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण हे हाडांमध्ये कॅल्शियम शोषणासाठी मदत करतं. त्यामुळे तर सकाळी काही मिनिट सूर्यप्रकाशात बसायलाच हवं. हाडं आणि सांधे त्यामुळे मजबूत राहतात आणि पायांमध्ये येणारी वेदना किंवा जडपणा कमी होण्यास मदत होते. शरीरात नैसर्गिक ऊर्जा वाढते आणि दिवसभर ताजंतवानं वाटतं. तसंच आहारामध्ये केळी, मनुके आणि बीट यासारखे पदार्थ समाविष्ट करणं पायांच्या ताकदीसाठी वरदान ठरू शकतात. केळीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे स्नायूंना बळ देतं आणि पायांमध्ये गोळे येण्याची शक्यता कमी करतं. मनुके रक्ताभिसरण सुधारतात, तर बीट शरीरात ऑक्सिजनची पातळी वाढवून थकवा कमी करतात. जेव्हा योग्य आहार, नियमित चालणं, स्ट्रेचिंग आणि सूर्यप्रकाश या सर्व घटकांचा संगम साधला जातो, तेव्हा पायांना पुन्हा चैतन्य आणि ताकद मिळते आणि शरीराला दिवसभर ऊर्जावान राहण्यास मदत मिळते. इथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे. पायांची कमजोरी ही एकाच दिवसात निर्माण होत नाही.
आणि ती एकाच दिवसात पूर्णपणे बरीसुद्धा होत नाही. ही समस्या हळूहळू वाढत जाते. वर्षानुवर्ष शरीरात साठलेल्या कमतरता, चुकीच्या सवयी आणि दुर्लक्ष यांचा परिणाम म्हणून ती दिसून यायला लागते. त्यामुळेच उपाय करतानाही संयम ठेवणं फार आवश्यक आहे. दोन चार दिवस उपाय करून लगेच फरक पडत नाही म्हणून निराश होऊ नका. शरीराला स्वतःला सुधारायला वेळ द्या आणि नैसर्गिक उपाय हे हळूहळू पण मुळापासून काम करतात. अनेक लोक एक मोठी चूक करतात, ती म्हणजे फक्त वेदना कमी करण्यावर लक्ष देतात. वेदना म्हणजे मूळ समस्या नाही, तर ती समस्येची पावती आहे. पाय दुखत आहेत म्हणजे शरीर सांगतंय की हाडं, स्नायू किंवा सांधे यांना योग्य पोषण मिळत नाहीये किंवा रक्ताभिसरण नीटपणे होत नाहीये. अशा वेळी फक्त पेनकिलर घेणं म्हणजे फायर अलारामचा आवाज बंद करून आग तशीच सोडून देण्यासारखा आहे. खरी गरज आहे ती आतून ताकद वाढवण्याची आणि तेच काम योग्य आहार व सवयी करतात. शरीरात जेव्हा योग्य पोषण पोहोचतं तेव्हा शरीर स्वतःच स्वतःला बरे करण्याचं काम करतं. योग्य प्रमाणात प्रोटीन मिळालं की स्नायू दुरुस्त होतात. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी मिळालं की हाडं मजबूत होतात आणि सूज कमी करणारे घटक मिळाले की सांध्यांवरचा ताण कमी होतो. हे सगळं एकत्र घडलं की पाय हलके वाटू लागतात. चालताना आत्मविश्वास वाढतो आणि दिवसभर काम करण्याची ताकदही वाढते. म्हणजेच उपाय हे केवळ पायांसाठी नाही, तर संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. प्रेक्षक मित्रांनो, इथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्या. पाय हे आपल्या शरीराचा पाया आहेत. जर पाय कमजोर असतील तर त्याचा परिणाम गुडघे, कंबर आणि पाठ यावरही होतो. अनेक लोकांना कंबरदुखी, पाठदुखी यांचं मूळ कारण म्हणजे पायांची कमजोरीसुद्धा असू शकतं, हे आपल्याला माहीतच नसतं. त्यामुळे पाय मजबूत करणं म्हणजे फक्त चालणं सोपं करणं नाही, तर संपूर्ण शरीराला आधार देणं आहे. म्हणूनच या उपायांना तात्पुरता इलाज म्हणून न पाहता दीर्घकाळासाठी गुंतवणूक म्हणून पाहायला हवं. प्रेक्षक मित्रांनो, आरोग्य म्हणजे काही फार क्लिष्ट किंवा महागडी गोष्ट नाही. आपल्या आजूबाजूला, आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपल्या दिनचर्येतच त्याची उत्तरं लपलेली असतात. गरज असते ती फक्त जागरूक होण्याची, सातत्य ठेवण्याची. जर आपण रोज थोडंसं चालणं, योग्य आहार, सूर्यप्रकाश आणि ह्या देशी उपायांना आयुष्यामध्ये स्थान दिलं तर शरीर आपल्याला नक्कीच साथ देतं. कारण शरीर हे शत्रू नसून मित्र आहे. फक्त त्याच्याशी नीट वागायला शिकलं पाहिजे. शरीर आपल्याशी सतत संवाद साधत असतं, पण त्याच्या ह्या संकेतांना लक्ष देऊन ऐकणंसुद्धा गरजेचं आहे. पाय दुखणे, सांध्यांमध्ये कडकपणा येणं, थकवा येणं ही ही केवळ अस्वस्थतेची तक्रार नसून शरीराचा आपल्याशी एक महत्त्वाचा इशारा असतो.
अनेकदा आपण ह्या लहान लहान संकेतांकडे दुर्लक्ष करतो, पण जर त्याला योग्य वेळेत ओळखलं आणि त्यावर योग्य पद्धतीने उपाय केला तर आपण आपल्या शरीराला दीर्घकाळ निरोगी ठेवू शकतो. पायांमध्ये येणारी कमजोरी किंवा वेदना म्हणजे शरीरातील स्नायू, हाडं आणि सांध्यांमध्ये काहीतरी कमतरता आहे हे सांगण्याचा एक मार्ग आहे. त्यामुळे फक्त औषधांवर अवलंबून राहण्यापेक्षा आहार आणि जीवनशैली सुधारण्यावर भर देणं तितकंच उपयुक्त आहे. योग्य प्रमाणात पोषक आहार घेणं, दररोज हलका व्यायाम करणं किंवा चालणं, स्ट्रेचिंग करणं आणि सूर्यप्रकाश घेणं हे सगळं मिळून शरीरामध्ये ऊर्जा, स्नायूंना बळ आणि हाडांना मजबूती देतं. आजपासून आपण आपल्या जीवनशैलीमध्ये थोडा बदल करून पाहिला तर परिणाम हळूहळू दिसू लागतात. आहार सुधारून, नियमित हालचाल वाढवून आणि नैसर्गिक साध्या उपायांवर विश्वास ठेवून आपण औषधांच्या खुराकेवर अवलंबून न राहता शरीराला योग्य ताकद देऊ शकतो. पाय दुखणे कमजोरी नाही, एक इशारा आहे आणि तो समजून घेतल्यास आपले शरीर अधिक मजबूत, सक्रिय, ताजेतवाने राहते. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.